Every citizen should vote for better India.
कुठून आला? उपरीवरून मतदान करायला. तुम्ही आता कसं आला?
एसटीनं आलोय, तिकीट आहेत माझ्याजवळ.
एसटीनं आला?
हो.
मतदान करण्यासाठी गडहिंग्लजला एसटीनं?
हो, मतदान करण्यासाठी आलोय.
तुमचं वय काय?
माझं 85 वय आहे.
अगं बाई. गडहिंग्लजमध्ये मतदान केंद्रावर एक अजब घोटाळाच उघडकीस आलेला आहे. ही परिस्थिती लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील दिसून आली. मतदान केंद्रावर गेलेल्या मतदारांचे नाव लिस्टमध्ये नाही किंवा दुसऱ्याच मतदान केंद्रावर चुकीच्या पत्त्यावर असलेलं आढळून आलं. त्याबद्दल या सगळ्या मतदारांनी जनगर्जना LIVEद्वारे आपली कैफियत मांडली. संबंधित कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे सुद्धा तक्रार केली.
गव्हर्नमेंटच्या चुकीमुळं मतदार यादीतली नावं वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली आहेत, पत्ते चुकीचे पडलेले आहेत. हे लोकांचा संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळं वयस्क लोकांना वगैरे 2-2 3-3 शाळा फिराव्या लागते.
याची तुम्ही कुठे दाद मागितली?
तहसीलदार आणि प्रांतांना विचारलं, परत काही आता करता येत नाही, आम्ही दुरुस्ती करू पुढच्या निवडणुकीत असं आम्हाला त्यांनी सांगितलं.
मग त्यांनी त्याच्यावर काय? पण सेम बाब खासदारकीच्या वेळेला पण झालेली.
हो, झाली होती, त्यावेळेला पण आम्ही तक्रार केली. त्याच्यापेक्षा जास्त आता आम्ही आता तहसीलदार प्रांतांच्याकडं त्या जो अधिकारी होता बेलो जो आहे नगरपालिका शिक्षक पोटे सर म्हणून आहेत, त्यांच्यावर आम्ही रीतसर कारवाई करणार आहे आणि तहसीलदार प्रांताला पण आंदोलन करून त्यांच्यावर कारवाईचं आम्ही हे देणार.
तुम्ही काय ऍक्शन घेतली?
लोकांचं फार नुकसान झालं याच्यात. 332 मतदान केंद्र जे आहे ते अर्धा अर्धा तासाला बंद पडाले मशीन. लोक एक एक तास ताटकळत थांबालेत. शासनाची यंत्रणा कुछ कामी आहे, काही नाही, मशीन बरोबर नाहीत, लोक तिथं थांबाले तास तासभर, प्रत्येक वेळा 3-4 वेळा बंद पडलेलं आहे हा, आणि ते वेळ वाढवून द्यावं असं आम्ही रीतसर मागणी केलेली आहे.
इथलं साधनाचं.
मतदान यादीमध्ये आमचं डिलीट म्हणून नाव येते.
हां, बर,
आम्हाला मतदान करायचं आहे. आम्ही मतदान यादीमध्ये असं कसं आलं आहे डिलीट म्हणून नाव?
हां,
कारण काय?
हे याच वेळेला झालंय की लोकसभेच्या?
मी पहिले मतदान केलं होतं त्यावेळेला पण.
किती वेळा केलंय?
मी आता लोकसभेपर्यंत कंटिन्यू केलं, आता नाही आहे त्याच्यात नाव.
आता तुमचं मतदार यादीत नावच नाही आहे.
डिलीट म्हणून दाखवते.
तुम्ही तक्रार कुणाकडे केली?
मी आता तक्रार कुणाला करू? आत्ताच लिस्टमध्ये नाव बघायला मतदानला आलेलो आहे बाहेर डायरेक्ट.
संबंधित अधिकाऱ्यांशी तुम्ही भेटला?
आता भेटलो तिथं आतमध्ये.
त्यांचं काय म्हणणं आहे?
थांबा आतून बघू.
कसल्या यादीत नाव आलंय?
दुबार
म्हणजे काय?
नंबर बरोबर.
कोण सांगितलं हे तुला दुबार यादीत आलंय? म्हणजे डबल आलंय काय तुझं?
हा, दोन वेळा माझं नाव आहे. 5 जणांचे नाव आले त्यात दुबार यादीत माझं नाव आहे.
5 जणांचे दुबारमध्ये आले या बूथ केंद्राला.
होय.
आता त्यांनी कुठे सांगितलं तुमचं मतदान?
माझं अजून रिसिटच आलेलं नाही.
मतदान केंद्रामध्ये बिघाड किंवा मतपेटीमध्ये बिघाड होणं हे तसं धोकादायक आहे. लोकांच्या आधीच शंका या मतदानाबद्दल आहेत. बॅलेटवरती मतदान घ्या अशा पद्धतीची भूमिका आहे. पण काही तांत्रिक बाबी असतील तर त्या तपासाव्या लागतील. मी ही माहिती घेतली, ही तक्रार आलेली होती आणि असं जर काय काय घडत असेल तर त्याची योग्य त्या ठिकाणी तक्रार करण्याची जबाबदारी शिवसेना घेईल.
लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये ही सेम चूक पुन्हा होते, त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. त्याबद्दल तुम्हाला प्रशासनाला काय म्हणावंसं वाटतंय?
कारण जनगर्जना लाईव्हद्वारेच आम्ही ती बातमी प्रसिद्ध केलेली होती आणि सेम बातमी आता आम्हीच प्रसिद्ध करतोय. दोन्हीमध्ये काही फरक पडलेला नाही आहे. लोकप्रतिनिधी म्हणून तुमची काय भूमिका असणार?
लोकसभेच्या वेळेला ज्या चुका झाल्या होत्या त्या कमी होणं आवश्यक होतं, पण प्रशासनाकडनं तिकडं दुर्लक्ष केलं आहे आणि प्रशासन एका ठराविक पक्षाच्या बाजूनं राहतंय असं मला वाटतं.
चंद्रकांत पांडुरंग देशमाने.
काय झालं?
हे आहे, तुमच्या ह्या नावं नाही आहे.
या यादीला नावं नाही आहेत. गेल्या वेळेला तुम्ही कुठं मतदान केलंय आणि आता कुठं तुमचं मतदान दाखवतायत?
इथंच केलं मी. नाही, मतदानच नाही. 9 पर्यंत थांबा म्हटलं तर सांगतो.
लोकसभेच्या वेळेला आलेलं काय?
आलं ते आहे की हे एक आधार कार्डच हवं.
आधार कार्ड आहे?
हे
कांत
पांडुरंग देशमाने,
हा, आणि मग काय आलंय?
सुरेंद्र देशमाने आले.
आलंय.
पांडुरंग आहे, आडनाव आहे, पण पुढचं नाव माझं चंद्रकांतच्या बदलाला सुरेंद्र झालंय.
हा हा. आणि फोटो कुणाचा आलाय मग?
फोटो कोण आहे मला काय माहीत नाही बघा. मी इथला मात्र आता रहिवासी नाही
पण आहे मतदान असणार की.
आणि म्हणून तर मी ओळखपत्र दिले की नागरिक नाही म्हणतील.
कशामुळं? मतदान न केल्यामुळं.
होय, मतदान आम्ही रहिवासी असताना आम्हाला मतदान मिळत नाही याचा अर्थ काय? आणि या लोकांनी सुद्धा सरकारी अधिकाऱ्यांनी हे नावं तिकडे पाठवायला पाहिजे हो. त्यांचं काम आहे का नाही ते गव्हर्नमेंट?
2 मिनिट थांबा, येतोय. तिथं पाठवलंय, तिकडे बघायला शिवाय चौकात, मग गाडीवरून जावा म्हणून सांगितलं.
पण मला महत्वाचं आहे ते, कारण का मला हे करून तिथं तर निदान घ्यावं लागणार. मी डायरेक्ट मामलेदार ऑफिसला जाणार डायरेक्ट. ते नावं कुठं ढाकायला टाकायला.
त्यांची नावं डिलीट झालीत किंवा मतदान यंत्रामध्ये सुद्धा बिघाड या ठिकाणी होताना दिसत आहेत.
मतदार यादीत डिलिटेड शिक्का असल्यामुळं आम्ही त्यांचं मतदान घेऊ शकत नाही. मतदार यंत्रामध्ये जे बिघाड होता तो दुरुस्त झालेला आहे. आता मतदान यंत्रणा सुरळीत सुरू आहे.
साहेब, मतदार याच्यामध्ये तुम्ही बिघाड दुरुस्त केलाय म्हणताय, पण त्याचे परिणाम काय होऊ शकतात?
46.
म्हणजे साईड इफेक्ट काय असणार आहेत काय?
साईड इफेक्ट काय नाही होणार, काय नाही. आता सुरळीत सुरू आहे, गर्दी कमी झालेली आहे. आता बिघाड ते तंत्रज्ञ होते त्यांचे
संबंधित इंजिनियर.
मग अगोदरच मतदानाचे ते जे मशीन असतात ते चेक केलेले नसतात काय?
चेक केले होते. मॉकपोल व्यवस्थित झाला, जवळजवळ 48 मतदान व्यवस्थित पार पडले. 48 मतदान झाल्यानंतर ते बिघाड झालेला होता.
मग त्याला साहेब जबाबदार कोण?
नाही मॅडम, ही कशी आहे, नाही, हा तांत्रिक बिघाड आहे.
हा साहेब. हा.
आपण बघा, उपस्थित संबंधित एजंट जे होते, पोलिंग एजंट, त्यांच्या उपस्थितीमध्ये मॉकपोल हा आपला सक्सेसफुली कंप्लीट झालेला होता. त्याच्यानंतर 10 मतदान सुद्धा पार पडलेलं होतं आणि त्याच्यानंतर सीयू मध्ये थोडाफार बिघाड झाला आणि तो आम्ही लगेच 10 मिनिटांमध्ये संबंधित इंजिनियर येऊन त्यांनी तो दुरुस्त केला आणि त्याच्यानंतर
मग साहेब त्यामध्ये किती कालावधी गेला?
10 ते हार्डली 15-20 मिनिटांचा.
मग साहेब तेवढे 10 ते 15 मिनिटं तुम्ही मतदारांना 6चे 6:15 असं वाढवून देणार आहात काय?
सव्वाचे वाढवून देणार नाही.
आमच्या वडिलांचं जे वोटिंग कार्ड आहे, वोटिंग कार्ड ते होतं, ते अपंगत्व दाखवलेलं होतं आणि त्यावर फोटो माझा लावलेला होता. पत्ता बदललेला, भीमनगरमध्ये इथील पत्ता दाखवलेला होता. मी कासार गल्लीत राहतोय. ते वोटिंग आमच्या वडिलांच्या नावानं दोन झालेली होती. एक धोंडीबा हळदकर भीमनगरमध्ये आणि एक धोंडीबा हळदकर ते कासारगल्लीमध्ये असे दोन वोटिंग कार्ड झाली होती आणि त्या वोटिंग कार्डवर 43 वय दाखवलेलं होतं आणि ते अपंगत्व दाखवलेलं होतं. असं बोगस मतदान करण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला होता आणि मी 2 महिना पहिला सूचना दिलेली होती.
कुणाला दिली होती?
प्रांत कार्यालयाकडे दिली होती, पण तरीही त्या कारवाईचा काही उपयोग झाला नाही. मग बोगस करणार ते करणारच, मात्र याचाच परिणाम आज दिसून येतोय की असं चाललेलं आजचं मतदान याच्यावर. त्याचवेळी कारवाई केली असेल तर हा प्रकार घडला नसता.
याबद्दल संबंधित अधिकारी कोणता निर्णय घेतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. पण या सगळ्या घोटाळ्यामुळं जे नागरिक आपल्या मतदानापासून वंचित झाले त्यांची व्यथा मांडण्याचा जनगर्जना लाईव्हचा हा छोटासा प्रयत्न. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
भारतीय नागरिक आहे का नाही कशावरून ओळखायचं? कोल्हापूर जिल्ह्याचा नागरिक सुद्धा आहे का नाही कसं ओळखायचं? मुंबई राज्य हे आमचं म्हणायचं तरी कसं आम्ही? हो, मला नागरिक नाही केलं.